श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. रोज फक्त 2 पाने जाळा. बघा, तुमची कोणतीही इच्छा असेल, अडलेली असेल, नडलेली असेल, आजपर्यंत जी इच्छा तुमची पूर्ण होत नसेल ती इच्छा अगदी तुमची 7 दिवसांच्या आतमध्ये ती इच्छा पूर्ण होईल. खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही प्रामाणिकपणे करताय तर निश्चितच सांगतो की तुमची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. मनामध्ये किंतु परंतु न आणता तुम्ही प्रामाणिकपणे हा उपाय करा. तुम्हाला आवडला तुम्ही अनेक लोकांना शेअर करा. माहिती आवडली तरच व्हिडिओला लाईक करा, नाहीतर डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम म्हणून मंत्र टाका. जर नवीन कुणी असेल तर त्यांनी लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुमच्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होत नाहीये तर त्यासाठी मी तुम्हाला 7 दिवसांची एक रेमेडी सांगणार आहे. ही रेमेडी आपण आपल्या घरामध्येच करायचे. 2 पानं घ्यायची आहेत. आता ती पानं ही आपल्या घरामध्येच असतात, मसाल्यामध्ये असतात. तर ती पानं आहेत ते म्हणजे तेजपत्त्याची. आता तेजपत्त्याची 2 पानं घ्यायची आहेत. 2 पानं घेतल्यानंतर लाल कलरचा एखादा मार्कर आणा किंवा केच पेन घ्या आणि त्या लाल कलरच्या केच पेनने त्या पानावर तुमची इच्छा लिहा. आता पहिली इच्छा पहिल्या पानावर लिहा, दुसरी इच्छा असेल ती दुसऱ्या पानावर लिहा. आता तुमची इच्छा आहे तुमचं स्वतःचं घर होत नाहीये तर नुसतं घर लिहा. नोकरी असेल नोकरी लिहा, असं लिहा. तुमची कोणतीही पर्टिक्युलर इच्छा असेल, तुमचे नातेसंबंध बिघडले असेल, रिलेशन बिघडले असेल, तुमची एखादी व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेली असेल त्या व्यक्तीचं नाव लिहिलं तरी चालेल. आता ती नावं लिहिलेली दोन्ही पानं जाळायचे. जाळताना तुम्हाला एक इच्छापूर्तीचा मंत्र सांगतो. ओम तेजसे नमः हा मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकतो. हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस बोलायचा आहे पानं जाळल्यानंतर, आणि त्याची जी राख असेल ते पानांची राख तुम्हाला घराच्या बाहेर अशी फुकून द्यायची. आणि त्याच्यानंतर 11 वेळेस तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जपायचा आहे. फक्त 7 दिवस तुम्हाला हा सलग उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी कुणीही करू शकतं, लहान करू शकतात, थोर करू शकतात, पुरुष करू शकतात, महिला करू शकतात. पण हा उपाय संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. तिन्हीसांच्या वेळेस 7 ते 10 रात्रीच्या त्या पिरियडला तुम्ही हा उपाय करू शकता. करून पहा, येणारे अनुभव दादाला निश्चित सांगा.